भाजप उमेदवार सुजय विखे यांच्या व्यासपीठावरील अनेक नेत्यांनी देखील मला मदत केली, मात्र आता त्यांचं नाव घेणं योग्य ठरणार नाही. निवडणूक जिंकल्यानंतर निलेश लंकेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर नगर हा विखेंचा बालेकिल्ला, त्यांचं वर्चस्व असताना सहकारी संस्था, शाळा, बँका सगळं काही ताब्यात असताना नवख्या अशा उमेदवारानं त्यांची सत्ता उलटून जायंट किलर ठरलेले निलेश लंके. नगरमधील सुजय विखे विरुद्ध निलेश लंके हा हाय व्होल्टेज लढतीकडं सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. भाजपाचे उमेदवार माजी खासदार सुजय विखे यांचा निलेश लंकेंनी पराभव केला. या पराभवामुळे नगर जिल्ह्यातील राजकारणातील बडे प्रस्थ म्हणून ओळखले जाणारे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रतिष्ठेला धक्का लागला. पण विखेंच्या पराभवाला कारणीभूत भाजपचेच लोक आहेत अशी कुजबूज का सुरू होतीये? लंकेंच्या विजयाला खरंच भाजपचा हातभार लागलाय का? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. नगरची लोकसभा निवडणूक 13 मेला पार पडली. 4 जूनला निकाल आला आणि अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके हे 28,929 मताधिक्यांनी निवडून आलेत. निलेश लंके यांना 6 लाखापेक्षा अधिक तर सुजय विखे यांना 5 लाखापेक्षा अधिक मतं मिळालेत. आता 3 मुद्दे जे विखेंच्या पराभवाला कारणीभूत ठरले ते कोणते पाहूयात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की निलेश लंके हे राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्यानंतर अजित पवार गटात गेले होते. त्यावेळी ते आमदार होते. अजित पवार गटात जाण्याची त्यांची खेळी होती असं सांगितलं जाते, कारण आमदारकीच्या कामासाठी निधी मिळावा यासाठी ते अजित पवार गटात गेले होते आणि ही खेळी खेळली होती. पण जेव्हा लोकसभेत ही जागा भाजपाला जाईल असं समोर आलं तेव्हा त्यांनी लगेचच sharad pawar गटात जात खासदारकीसाठी उमेदवारी मिळवली. कोरोना काळात केलेल्या चांगल्या आणि प्रचंड कामगिरीमुळे आणि सुजय विखे यांच्या विरोधात असलेल्या नाराजीमुळे लंकेंना चांगलं मताधिक्य मिळालं हे प्रमुख कारण नक्कीच असू शकतं. शिवाय या निवडणुकीत काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांनी चांगली ताकद लावली होती. अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी लंकेंच्या मदतीसाठी पाठवलं होतं. ते स्वतः त्या ठिकाणी 2 दिवस तळ ठेकून होते. त्यामुळे ही सगळी कारणं नक्कीच लंकेंच्या पथ्यावर पडली. या निवडणुकीत विजयाकरता सुजय विखे यांनी अगदी सुरुवातीपासूनच आघाडी घेतलेली होती. सुजय विखे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः सभा घेतली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत सुजय विखेंचा प्रचार जोरात चालला. लंकेंसाठी sharad पवारांनी देखील सभा घेतली होती. शिवाय या निवडणुकीचा प्रचार हा वैयक्तिक पातळीवर आरोप प्रत्यारोप, इंग्लिश मराठी यामध्येच गुंतला. शिवाय लंकेंनी कोविड सेंटरच्या माध्यमातून केलेलं काम आणि लोकांना केलेली मदत या सगळ्या गोष्टी प्रचारात सांगितल्या गेल्या. विखे खासदार असताना लोकांच्या संपर्कात नव्हते, त्यांनी काम केले नाहीत असंही लंके यांच्याकडून प्रचारात सांगण्यात येत होतं. sharad पवारांच्या ज्या काही सभा नगरमध्ये झाल्या त्यामध्ये लंकेंची कामगिरी, विखेंनी न केलेली कामे आणि भाजपवर टीका हे मुद्दे पाहायला मिळाले आणि या सगळ्यामुळे कुठंतरी सुजय विखे हे बॅकफुटवर गेले. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजपच्याच नेत्यांनी लंकेंना केलेली छुपी मदत. निवडणूक जिंकल्यानंतर लंकेंनी दिलेली एक प्रतिक्रिया चांगली चर्चेत आली, ती म्हणजे भाजप उमेदवार सुजय विखे यांच्या व्यासपीठावरील अनेक नेत्यांनी देखील मला मदत केली, मात्र आता त्यांचं नाव घेणं योग्य ठरणार नाहीये असं म्हणत त्यांनी गौप्यस्फोट देखील केला. पण हे खरं आहे का याचा विचार करण्यासाठी आपल्याला त्या मतदारसंघातून मिळालेलं लीड पाहावं लागेल. आता बघा, अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपाची ताकद आहे. या मतदारसंघात 6 पैकी 3 आमदार भाजपाचे आहेत. मात्र तसं पाहायला गेल्यास निलेश लंके यांना पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड या 3 विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळाली आहे. विशेष म्हणजे यातील पारनेर वगळता दोन्ही मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे आता प्रश्नचिन्ह निर्माण होतं. तसं पाहायला गेल्यास भाजप अंतर्गतच विखेंना विरोध होता. आमदार संग्राम जगताप, कोतकर हे सोबत असताना देखील विखेंचं मताधिक्य घटले. शिवाय राम शिंदेंची नाराजी, विवेक कोल्हे यांनी मागील काही काळात स्थानिक निवडणुकांमध्ये उघडपणे विखे कुटुंबांसमोर उभं केलेलं आव्हान, हे सगळे वाद जरी मिटल्याचं दाखवलं गेलं असलं तर मग विखेंचा पराभव का झाला हा प्रश्न देखील इथं उपस्थित राहतो. याशिवाय सुजय विखे यांच्याविषयी येत असलेल्या तक्रारी, सुजय विखे हे फोन उचलत नाहीत, त्यांचे PA phone उचलतात ते देखील काम करत नाहीत, मतदारसंघात विखे लक्ष घालत नाहीत, ते सक्रिय नाहीत, अशा अनेक तक्रारी आमदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या होत्या. शिवाय आमदारांनी विखेंना यामुळेच मदत न केल्याची शक्यता देखील आहे. शिवाय विखे हे बाहेरचे असून त्यांनी दक्षिण नगरमध्ये निवडणूक लढवणं हे अनेकांना रुजलेलं नाही. पण आता नेमकी भाजपमधील कोणत्या लोकांनी लंकेंना मदत केली हे विधानसभा निवडणुकीत कळण्याची शक्यता आहे, कारण त्यांना त्या भाजपच्या नेत्यांना मदत करण्याची तयारी लंकेंनी दर्शवली आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, विखेंना नक्की धक्का कोणी दिला आणि लंकेंना छुपी मदत कोणी केली? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.